एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत लाडघर ग्रामस्थ आहेत, तसेच जिल्हा परिषद मराठी शाळा लाडघरचे शिक्षकगण इथे उपस्थित आहेत. आपल्याला थोडक्यात इथं माहिती शिक्षकगण सांगणार आहेत.
धन्यवाद सर. अ, स्वातंत्र्य दिनाच्या आम्ही तुम्हाला परत शुभेच्छा देतो. आज अ, स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा केलेला आहे आणि या स्वातंत्र्य निमित्त आमचे संपूर्ण ग्रामस्थ अगदी हिरिरीने भाग घेतात. आमच्या गावामध्ये अशी एक पद्धत आहे की प्रत्येक घरातला एक ग्रामस्थ व पालक, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्या प्रत्येकाने इथं आलं पाहिजे, असे गावाची परंपरा आहे. आणि त्या परंपरेला जागून आमचे बहुसंख्य ग्रामस्थ पूर्ण पटांगणात भरले तुम्ही पाहिलं असाल तर ही आमच्या गावाची परंपरा आहे. ही आमची शाळा जी आहे, या शाळेसाठी ज्या ग्रामस्थांकडून आम्हाला सहकार्य मिळते ते एवढं विपुल प्रमाणात मिळतंय की आम्ही त्याची गणतीच करू शकत नाही. आज आपली शाळा सर आदर्शवत नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि आदर्श शाळा करण्यासाठी आपल्या या ग्रामस्थांचं, अध्यक्ष, कमिटी या सर्वांचं आम्हाला पुरेपूर सहकार्य मिळतंय आणि आपली एक शाळा अ, एक नावरूपाला येत चाललेली आहे. परवाच आपल्या शाळेमध्ये बी डी ओ आले होते. त्या बी डी ओने तो संपूर्ण तालुक्यावर असं केलंय की तुम्हाला जर बघायचे असेल तर लाडघर शाळा जाऊन बघा, असं एक सुंदर त्याने वक्तव्य इथे केलेलं आहे. आपल्याकडचं एक साऊ कर्देकर अपंग व्यक्ती आहे, त्या अपंग व्यक्तिमत्वाबद्दल त्यांनी खूप चांगलं सुंदर विधान केलेलं आहे. असे आमची शाळा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आमच्या ग्रामस्थांच्या सहकार्याने, कमिटीच्या सहकार्याने नावारूपाला येईल अशी आम्ही आज तुम्हाला आशा व्यक्त करतो.
तो तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या देशभक्तांनो.
आज पंधरा ऑगस्ट, आपण सर्वजण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपल्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राण प्राणाची आहुती दिली. सोशल मीडियामुळे आपल्या सगळ्यांचे कान हलके झाले आहेत. म्हणजेच आपण कोणाविषयी एखादी वाईट गोष्ट ऐकली की त्यावर आपण पटकन विश्वास ठेवतो. आता आपल्या डोळ्यांचं काही कामच राहिलेलं नाही, नुसतं बघायचं त्याच्यावर. अरे हे लय बेकार माणूस आहे की लगेच चार शिव्या टाईप केल्या हाताने बोटाने की संपला विषय. हे करता कामा नये. सोशल मीडियाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करा. गावात जर तुम्ही सोशल मीडियाचा ग्रुप तयार केला तर त्यावर फक्त गावातली जी होणारी कामे आहेत त्याविषयी चर्चा करा. आज सुंदर गुरुवार आहे, आयुष्य खूप चांगलं आहे, समुद्रासारखं आहे. अरे मग तू बुड त्या समुद्रात. गुड मॉर्निंग, सण वार हे टाकणारी लोकं आधी बंद करा. गावात हे काम होत आहे, गावात हे काम करायला पाहिजे. गावागावात शाळा आहेत, शाळेत विद्यार्थी वाढायला पाहिजेत, जिल्हा परिषद शाळा टिकायला पाहिजेत. त्यासाठी प्रत्येक गावच्या सरपंचांनी, ग्रामस्थांनी, पालकांनी, ग्राम ग्रामपंचायत सदस्यांनी शाळेसमोर जी मोकळी जागा असेल तेथे प्रत्येक मुलाच्या नावाने एक फळझाड लावले जावे व त्या फळावर येणाऱ्या व त्या झाडावर येणाऱ्या फळांतून, उत्पन्नातून ज्या मुलांना शिक्षणाची फी भरता येत नाही ती फळं विकून येणाऱ्या रकमेतून त्या शिक्षकां त्या शिक्षण त्या मुलांच्या शिक्षणाची फी भरा. प्रत्येक मुलाला शाळेत येताना पाण्याच्या दोन बाटल्या आणायला लावा, एक त्याला स्वतःला पिण्यासाठी आणि एक त्या झाडाला घालण्यासाठी. याने देशाचा विकास होईल. पण झाडच नसतील तर या विकासाचं क करायचं काय? ऑक्सिजन कुठून मिळणार? कोरोनासारख्या या महाभयंकर रोगामध्ये आपल्याला ऑक्सिजनची काय किंमत आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच कळले आहे. चला तर मग आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते, तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून शान याची वाढवू. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाडघरमध्ये ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. आता ध्वजारोहण झालेलं आहे. आपले ग्रामस्थ मंगेश पवार थोडे थोडंफार मार्गदर्शन करणार आहेत.
आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि हे साजरा करत असताना स्वातंत्र्य म्हणजे काय आपल्याला काय तसं सहजासहजी मिळालेलं नाही आहे. ते मिळवण्यासाठी आपल्या ज्या थोर नेत्यांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली त्यांचं स्मरण करणं हे खऱ्या अर्थानं आजचं पंधरा ऑगस्ट म्हणा किंवा सव्वीस जानेवारी अशा आपल्या दिवशी आठवण ठेवणं, खऱ्या अर्थानं त्यांना हे आठवण ठेवणं हेच हा उत्सव साजरा करण्याचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे. आणि या उत्सवाचं महत्त्व निश्चितपणे आमच्या गावातील लोकांना पटलेलं आहे आणि म्हणूनच आज ह्या ठिकाणी जर बघितलं तर अगदी लहानांपासून, थोरांपासून, अगदी वृद्धांपासून हे सगळे इथं ग्रामस्थ या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. हा आमच्या गावाचा अभिमान आहे आणि देशाची शान राखण्याचं काम हे आज आमचे ग्रामस्थ निश्चितपणे करत आहेत. तेव्हा मी आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थांना आणि देशवासियांना या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
परेड विश्राम. एक साथ सिंह लगा के लगा दो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा. जय जवान.
आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आता ज्या विद्यार्थ्यांनी भाषण केलं त्या सर्व काही सांगून गेलं. अतिशय गुरुजी तुम्ही विद्यार्थ्यांना घडवलं. असे विद्यार्थी खऱ्या अर्थानं ह्या जिल्हा परिषद शाळेतच घडतात.
मला आमची लाडघर शाळा लाडघर नंबर एकचा मी माजी विद्यार्थी आहे आणि आमची ह्या केंद्रातली एवढ्या शाळातली एक शाळा बंद झाली, त्याचा अतिशय ह्या दिवशी खूप दुःख होतं. आम्ही या त्या शाळेत आम्हीच आयोजक असायचो, आम्ही सगळे शिक्षक म्हणजे एकत्र कार्यक्रम करायचो आणि आमची शाळा बंद झाली. पण ही शाळा इथल्या ग्रामस्थांनी अत्यंत सुंदररीत्या जगवलं आहे. मी यूट्यूबला तुमचे नेहमी कार्यक्रम बघतो. परवा तुमचे ते गटशिक्षण अधिकारी आले होते आणि त्यांनी सुंदर भाषण केलं. त्यांनी त्या साहिल कर्लेकरबद्दल त्यांनी बोललंय, अरे अपंग कसला, अपंग नाहीच असं त्यांनी काहीतरी बोललंय. आणि अपंग स्वतः नसतोच आणि असा अपंगाने एवढा अत्यंत सुंदर वाद्य वाजवतो त्याबद्दल अशी प्रशंसा केली. आणि तुम्ही तर खूप प्रयत्न आहे तुमच्या शिक्षकांचं. आणि इथल्या सर्व सुभाष बाळसारखे ग्रामस्थ आहेत, आमच्या मंगेश पवारांसारखे माझे मित्र आहेत, असे सुंदर ग्रामस्थ आहेत. आणि शाळा, ह्या शाळेतच खरा जिल्हा परिषद शाळा हाच खरा पाया आहे. आमचे आमच्या भंडारवाडा शाळेतले अनेक विद्यार्थी घडलेत. आमची मुलं आज बाहेर देशात जाऊन इंग्लिश बोलतात. अतिशय सुंदर, कारण सगळा सगळी शाळा इथे घडते. आम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकलो आणि सर्व इथल्या ग्रामस्थ बंधूंना आमची शाळा बंद झाली, पण अतिशय दुःख झालं. पण इथली शाळा, ह्या शाळेतला पण विद्यार्थी अनेक घडले असतील, यापुढे नक्की असे चांगले शिक्षक असतील तर असे शिक्षक घडतील. आणि तुमच्या ग्रामस्थांचा इथल्या अतिशय सुंदर पाठिंबा आहे. आमचा पण कधी तुमचं सहकार्य असेल. आणि आजच्या शुभदिनी मी तुम्हाला आजच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणा सर्वांना तसेच देशवासियांना आमच्या जिल्हा परिषद शाळा लाडघर नंबर दोन तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अमोलजी नरुणकर.
सर्वप्रथम मी आमच्या गावातले लोक आणि संपूर्ण देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या पर्यटन शुभेच्छा देतो. एकंदरीत संपूर्ण जर विचार केला तर आता जी भाषणं झालेली आहेत, अतिशय सुंदर भाषणं झालेली आहेत. आणि शाळा जेव्हा स सुंदर होते किंवा शाळेचे विद्यार्थी वाढतात तेव्हा देश मोठा होतो. आणि हे माझे स शेजारी जे उभे आहेत दोन तीन शिक्षक, यांनी ह्या शाळेसाठी अफाट प्रयत्न केलेले आहेत. शाळेचे विद्यार्थी कसे टिकतील आणि शाळेला जास्तीत जास्त प्रगतीपथावर कसं नेता येईल. आता ज्याप्रमाणे सावंत सर बोलले की आम्हाला आदर्श शाळा करायची आहे, नक्की त्यांचं स्वप्न पूर्ण होईल.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, शाळा ही गावाचा आरसा आहे आणि खरोखरच अ, सर्व स सर्वांच्या सहकार्यातून हे जे तुम्हाला दिसतं आहे ते सर्वांच्या सहकार्यातून आहे आणि अशीच आपली शाळा प्रगती अ, पथाकडे कशी जाईल अ, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि सगळे करतील असं मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
मानसी बोने मॅडम.
काय इकडे बघा.
शाळा कमिटी अध्यक्ष, बघा पाटाळू जर मजबूत असेल ना तर इमारत कधी ढासळत नाही, अशी मजबूत पाटाळू आम्हाला मिळालेली आहे, ग्रामस्थांनी दिलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला गरज लागते त्या हक्काने ज्यांना आम्ही हाक मारतो असे नागेश टेमकर, मी आमच्या तज्ज्ञांना सांगेन की एक त्यांना पुष्प द्या आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करा. आमचे अध्यक्ष नागेशजी टेमकर. त्यानंतर आपले शिक्षण तज्ज्ञ, असा असावा तज्ज्ञ, असा असावा तज्ज्ञ की ज्याने जिथे जिथे आपल्याला लागेल तिथे यज्ञ करावा, असे तज्ज्ञ आहेत. कालच परवाच एक उदाहरण सांगतो. परवा आम्हाला मुलांना चाळीस बूट मिळाले. आता एका बुटाचा खोका केवढा असतो तुम्ही कल्पना करा. असं एक प्रचंड पार्सल तयार झालं. मला ते जागचं हलवत नव्हतं आणि मग त्यांना मी सांगितलं की तुमच्या गाडीतून घेऊन या. कुठलंही काही न करता ते तसेच ते घेऊन आले. असे आपले शिक्षण तज्ज्ञ आहेत सुभाष भाट. मी आमच्या अध्यक्षांना सांगेन त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करा आणि असंच सहकार्य आपल्या शाळेला, आपल्या गावाला तुमचं असायला हवं. त्यानंतर उपाध्यक्ष आहेत सैजल हरावडे. मी आमच्या वाकाळबाईंना सांगेन की त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करा. उपाध्यक्ष आहेत सैजल हरावडे. त्यानंतर आपले वेल्डिंग वर्क्सचे आपले विजय पाटील यांचं आपल्या नेहमीच सहकार्य असतं. काल येऊन गेले सर. परवा एक पाणी गळत होतं, सुभाष बाबा म्हणाले विजय पाटीलना बोलवा, ते बरोबर त्यातला काहीतरी त्रुटी काढतील. लगेच आले आणि त्यांनी ते सगळे प्रॉब्लेम सगळे मिटवतात. असे आमचे वेल्डर आहेत तिथले, पण एक हौशी एक व्यक्तिमत्व आहे विजय पाटील. पुढे यायचे आणि अध्यक्ष जर एक पुष्प देतील आणि ते स्वागत करतील विजय पाटील. त्यानंतर आमचे माजी सरपंच आहेत, गावचे अध्यक्ष आहेत दिनेश गोरिवले, यांनी पुढे यायचंय. त्यांचे मनपूर्वक स्वागत करतोय. आमचे अध्यक्ष त्यांना एक पुष्प देतील आणि त्यांचं स्वागत करतील दिनेश गोरिवले. हो. उपसरपंच शाहीर आहेत, त्यांना उपसरपंच म्हणण्यापेक्षा बुवा म्हणून ते खूप फेमस आहेत, प्रसिद्ध आहेत. ही कला लागते, ही कला अवगत असावी लागते, त्यासाठी रियाज करावा लागतो, मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागतात, तेव्हाच तो माणूस बुवा होतो. आणि असे आमचे बुवा आणि आमचे उपसरपंच पुढे यायचं त्यांनी. मी आमच्या शिक्षण तज्ज्ञांना सांगेन की त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचं यथोचित सन्मान करा.
त्यानंतर आपल्या शाळेचे माजी अध्यक्ष आहेत, ज्यांनी सात वर्ष शाळेमध्ये अध्यक्षपद भूषविलं, अतिशय उरुंदरे असं व्यक्तिमत्व होतं आणि आजही त्यांच्या शाळेसाठी खूप योगदान असतं, असे आमचे विजय गोरेल यांनी पुढे यायचे आणि त्यांनी आमच्याकडून यथोचित सन्मान स्वीकारायचा आहे. मी नागेश टेमकरांना सांगेन की त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचा सन्मान करा. विजय गोरिले, आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला एक पुष्प देऊन आम्ही तुमचं यथोचित सन्मान करतोय. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि अगदी टायमात वेळेवर इथं उपस्थित राहिलेले आहेत, हौशी कलाकार आहेत त्या रसिका नरवणकर. मी उपाध्यक्षांना सांगेन त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचा यथोचित सन्मान करा. रसिका नरवणकर. त्यानंतर गावचं अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. गावात कुठेही जरा काही झालं तरी त्यांच्याशिवाय त्यांचं पान हलणार नाही त्या विषयाचं. असे पोलीस पाटील एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. मी आमच्या अध्यक्षांना सांगेन त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचा सन्मान करा आजच्या दिवसात. त्यानंतर आपले राकेश पालटे, ज्या ज्या वेळेला शाळेला आम्हाला कॉम्प्युटरची अडचण भासते आणि मग आज काही टोनर संपलंय, आज काही शाई संपले, याच्या अडचणी आहेत, राकेश पालटे पुढे यायचंय आणि त्या त्या वेळेला हक्काने त्यांना बोलवतो आम्ही, कारण ते आमचं एक तंत्रस्नेह म्हणावं लागेल, कारण त्यांनी जर नाही हलवलं तर आमचं काम पुढे होणार नाही. राकेश पालटे आपले अध्यक्ष त्यांना पुष्प देतील आणि त्यांचा येथून सन्मान करतील. आपले संदेश टेमकर आम्हाला नेहमीच चांगला संदेश देत असतात, त्यांनी पुढे यायचंय आणि आजही त्यांनी मुलांच्या वतीनं, त्यांच्या मुलाच्या पुतण्याच्या वतीने गोळ्या मुलांना दिलेल्या आहेत. असे संदेश टेमकर पुढे यायचे. आमच्या अध्यक्षांकडून, शाळेच्या अध्यक्षांकडून एक छोटंसं पुष्प घेऊन सन्मान स्वीकारायचा आहे. सूर्यबाई ना, सूर्यबाई बरोबर. आपल्या ग्रामस्थातील एक भारदस्त व्यक्तिमत्व आहे, आम्ही ज्यांना भारदस्त व्यक्तिमत्व म्हणतो. ज्या ज्या वेळेला शाळेला अडचण येतील तेव्हा आम्ही त्यांना हक्कानं हाक मारतो. एक आमच्या पाल्याचे ते पालक आहेत आणि एक आपल्या कम्युनिटी सदस्य आहेत संदीप रेवाळे यांनी पुढे यायचंय. संदीप रेवाळे पटकन यायचं पुढे. संदीप रेवाळे आपले शिक्षण तज्ज्ञ, त्यांना एक पुष्प देतील आणि आजच्या या शुभदिनी त्यांना एक पुष्प देतील आणि त्यांचा यथोचित सन्मान करतील संदीप रेवाळे.
हिमालयाच्या शुभ्र कळ्यांनो पंचकीतया तारका तारका तारका,
मावळतीच्या सह्यगडांनो सरदारांची नाववा नाववा नाववा. सुखावतीच्या रविकिरणांनो भाग्यविद्यांवर नेत्रवा नेत्रवा नेत्रवा. दक्षिण माती प्रिय राणींनो पदकमलास पूजन करा. भारत भूच्या गौरवाचा जगात घुमदे नाद खरा, नाद खरा, नाद खरा. भारत भूच्या गौरवाचा जगात घुमदे नाद खरा, नाद खरा, नाद खरा. सारे ग प ध प ग रे सारे ग ध प ग प ध रे सा. सारे ग प ध प ग रे सारे ग ध प ग प ध रे सा.
सोबत आहेत उदय उदय पेडणेकर आहेत.
आज आम्ही येथे स्वातंत्र्य दिनासाठी ध्वजवंदन करण्यासाठी शाळा लाडघर नंबर दोनमध्ये आलो होतो आणि अतिशय इथल्या शाळा लाडघर नंबर दोनमध्ये सुद्धा अतिशय सुंदर स्वातंत्र्य उत्सव व्यवस्थित साजरा करण्यात आला आणि सगळा शालेय शिक्षक, सगळे आजी माजी ग्रामस्थांनी सर्व माहिती देऊन सगळ्यांचं आदरातिथ्य अगदी व्यवस्थित केलं आहे. आणि शाळा लाडघर नंबर एकची आज बंद झाल्याची आठवण झाली आणि इथे पण आल्याचं खूप समाधान झालं. आणि आजच्या सर्व शुभदिनी सर्व ग्रामस्थ आणि हजारो सभागृहाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
संदीप हरावडे. तरी कबड्डीचे पंच आहेत बघा, आपल्याकडे लाडघरमध्ये आपल्या एक वारसा आहे कबड्डीचा आणि ते राज्यस्तरीय पंच आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर एक आम्हाला एक वेगळा एक अभिमान वाटतो. हे आपले कबड्डीचे पंच आहेत दादू सुर्वे, त्यांना अध्यक्ष एक पुष्प देतील, सागर स्वागत करतील.
सर्वप्रथम अठ्ठा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, माझे सर्व सहकारी, सरपंच, शिक्षक शिक्षकगण यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मी गुजरात सरकारमधून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला रिटायर झालो. त्या छत्तीस वर्षाच्या सेवेमध्ये सोळा मुख्यमंत्री आणि सात राज्यपाल यांचं प्रोटोकॉल प्रोटोकॉल करण्याची मला संधी मिळाली. त्याचबरोबर आज आज सध्या जे भारताचे पंतप्रधान आहेत श्री नरेंद्र मोदी यांची चौदा वर्ष सेवा करण्याचा माझ्या नशिबी योग आला. हे माझं मी लाडघर गावाचं भाग्य समजतो. आई चंडिका कृ चंडिका देवीची कृपा समजतो. त्या माझ्या त्याचबरोबर माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद समजतो. मीही या शाळेचा सहा महिने फक्त माजी विद्यार्थी आहे, म्हणून मला या शाळेसाठी काहीतरी देणं लागतं.
आपले सिद्धी पाटील त्यांना पुढे बोलवतो एक महिन्याचं. रुद्र टेमकर, वीर टेमकर, रुद्र संदेश टेमकर आणि वीर योगेश टेमकर गोव्यामध्ये आहेत. नंतर प्रमोद पवार यांच्याकडून आपल्याला पाच किलो जिलेबी आहे, पाच किलो जिलेबी. जर टाळ्या वाजा, पाच तरी टाळ्या होते. गणेश सुर्वे, गणेश सुर्वे आहेत का हो? गणेश सुर्वे एक गणेश सुर्व्यांबद्दल तुम्हाला एक वेगळं व्यक्तिमत्व कसं आहे बघा, तर टाळ्या वाजवा. आणि आमच्या सहकार्याने ते एवढे भारावून गेलेले आहेत गणेश सुर्वे, त्यांनी काल येऊन सहा किलो जिलेबीची ऑर्डर दिलेली आहे, ते आपल्या जिलेबी आलेली आहे, परत तुम्हाला डिश दिलेली आहे. गणेश सुर्वेला आपण टाळ्या वाजवूया. मी त्याला बोलवली होती, ते आलेली नाही, तरी टाळ्यांच्या गजरात त्या गणेश सुर्व्यांचं आपण स्वागत करूया. बघा, गेल्या वर्षी स्कॉलरशिपमध्ये आपला संभव अरविंद माने हा स्कॉलरशिपमध्ये आलेला आहे, जर टाळ्या वाजवा. आणि त्याचे शिक्षक, त्याला शिकवणारे भरत बाळाराम राऊत यांनी त्याला एक छोटंसं बक्षीस दिलेलं आहे. तर आपण त्यांच्याच वतीनं आपण त्याला एक एक गुलाब पुष्प आणि एक बक्षीस. मंजूळ गोड मधुर आवाज आहे. वहिनी, वहिनींच्या हस्ते तुम्हाला एक छोटं पुष्प देतोय. अमित पवार विकास घडवले या या पटापट. अमित पवार ते अध्यक्ष, तर पुष्प द्या. असं सहकारी शाळेला लागू दे. हा घडवले. सुरेश जाधव, मी तज्ञांना सांगेन की त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचा यथोचित सन्मान करा. सुरेश जाधव, कारण चाळीस मुलांना रोज करून वाढायचे हो, त्यांनी जर नाही म्हटलं तर आमचे खूप वांदे होतील. तर त्यांनी पुढे यायचे सेजल गोरिवले. आणि मी उपाध्यक्षांना सांगेन त्यांना एक पुष्प द्या आणि त्यांचा सन्मान करा.
आज ते मोकळे आहेत, ज्या ज्यावेळी आम्ही हाक मारतो नक्की हजर होणार आहेत ते. तर आपले शिक्षण तज्ज्ञांना पुष्प देतील आणि त्यांचं स्वागत करतील. मंगेश पवार यांनी पुढे यायचंय आणि आमच्या शिक्षण तज्ज्ञांच्या वतीनं आपण एक पुष्प स्वीकारायचंय. नेहमीच आपलं सहकार्य लाभतंय. मंगेशजी पवार एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, त्यांनी पुढे यायचंय. गेल्या वर्षी आपण अंगत पंगत सात दिवस कार्यक्रम राबवला होता, तेव्हा अक्क एक केळ्यांचं ते हे पूर्ण कॅटर्स त्यांनी आपल्या आणून दिलं होतं. संजय शेटे, यावर्षी पण आम्हाला तुम्ही देत राहा, आम्ही घेत राहू. <laughs> ग्रामपंचायत सदस्य आहेत, ग्राम प्राधिकरणच्या सदस्य आहेत, त्यानंतर स्कूल आपल्या स्कूल कमिटीवर मेंबर आहेत, अनेक पालक आहेत. अशा आपल्या रीना पाटील, अंगणवाडीच्या पेडणेकर, आम्ही आपल्या विचाराने खूप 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 म्हणजे आम्हाला एक वेगळी स्फूर्ती आलेली आहे. आणि उदय पेडणेकर, आपल्या विचारांचा उदय आमच्या गावाला, आमच्या शाळेला नक्की होईल. आणि तज्ज्ञांच्या वतीनं त्यांना एक गरज होती, एक शब्द टाकला फक्त आम्ही त्यांना. आमचे राऊत सर होते, शेडगे सर होते, माका मॅडम होत्या, आम्ही सगळे होते, एक शब्द टाकला आणि पाच गोळी तिथेच ते आम्हाला लगेच देऊन गेलेले आहेत. अमोल नरवणकर, आपले आम्ही खूप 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 धन्यवाद देतो आम्हाला. आणि अजूनही शाळा भरपूर रंगवायची आहे, ती कधी तयार आहेत. तर मंगेश टेमकर
आज स्वातंत्र्य दिन. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गोरवे साहेब.
नमस्कार. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी ज्या शूरवीरांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. आज अ, देशाचं अ, स्वातंत्र्य, अठ्ठ्याहत्तरावे स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय, मोठ्या हर्षोल्लासात साजरा करतोय. आपल्या देशाचं एकंदरीत बघितलं तर ह्या भारतभूमी संत महंतांची, राजे राजवाड्यांची अशी आपली भा भारतभूमी एकेकाळी सोन्याचा धूर निघणारी आपली भारतभूमी. त्या भारतभूमीचा एकंदरीत पहिल्यापासूनचा आपण इतिहास बघितला तर ह्या भू- भू- भूमीवरती अनेक मुघल शासकांचं शास शासकांनी आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने इंग्र इंग्रजांनी सुद्धा केला. तर ही सोन्याचं धीर धूर निघणारी आपली भारतभूमी हे अ, खरोखर आज विचार केला की अठरा पगड जातीचे लोक आपल्या ह्या देशामध्ये राहतात, अनेक जाती धर्माचे पंथाचे लोक राहतात. माझा स्वातंत्र्याने एवढंच सांगणं आहे की आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या देशाचं अन्न खातो, ज्या देशात सुखानं राहतो, त्या देशाप्रती आलेलं संकट, ते आपल्या सर्वांवरती आलेलं संकट असं समजून आपण अन्याय, अत्याचार, त्या जुलूमशाहीचा आपण प्रतिकार करायला हवा, एवढंच आज आज स्वातंत्र्य दिनी सांगणं आहे.
ओके, धन्यवाद.
आहे तो प्रत्येकाने घेऊन जायचा आणि पुढे आपल्या मार्गस्थ व्हायचं.